नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला आहे, सगळीकडे उन्हाळ्याचा उष्णता आपल्याला जाणवायला सुरू झालेली आहे. तर अशा वेळेला किंवा अशा दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये पौष्टिक आणि थंड असं एखादं पदार्थ पोटात गेलं तर आपल्यालाही ते थंडावा मिळतो आणि आपल्यालाही शरीराला थंड वाटतं आणि छान वाटतं. तर अशासाठी आज आमची आजची आमची रेसिपी आहे आंबील. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते एकदा आपण बघूया. मी अर्धं पातेलं पाणी घेतलेलं आहे. इथं माझ्याकडे नाचणीचं पीठ आहे, एक किलोभर पीठ आहे. एवढं सगळं नाही लागणार आहे आपल्याला, थोडंसं पीठ घ्यायचं आहे. आता मी सर्वप्रथम अर्धं पातेलं पाणी घेतले, हे गरम करायला ठेवते आणि ह्याच्यात मीठ घालून ठेवते. पाण्याला उकळी आली पाहिजे, त्यासाठी मीठ आणि पाणी असं दोन्ही मिक्स करून आपण उकळी येण्यासाठी बारीक करून आणि एका बारक्या पातेल्यामध्ये थोडंसं नाचणीचं पीठ घेऊ आपण. हा एक चमचा आणि दोन चमचे, एवढं बास होतं, पुरेसं होतं, नाही तर खूप दाटसर होती ती आंबील. आता ह्याच्यात थोडंसं आपण थंड पाणी घालून ह्याला पातळ करून झाकून ठेवूया. आणि हे आपलं पाणी उकळी आली की त्याच्यात आपल्याला हे पीठ घालायचं आहे. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. इथं मी दोन चमचे, जसं मगाशी दाखवलं तुम्हाला तसं दोन चमचे मी इथं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याला पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करत ह्या पाण्यात सोडत जायचं. आता हे थोडंसं उकळी येण्यासाठी आता आपण पीठ घातलेलं आहे ह्याच्यात, त्यामुळे उकळी येण्यासाठी आपण ह्याला असं बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. एक पाच दहा मिनिटानंतर आपलं आंबील रेडी होतं. आता तुम्ही पाहू शकता आपली आंबील गरम झालेली आहे, छान दाटसरपणा आलेला आहे त्याला. आता ह्याच्यात आपण थंड पण झालेली आहे. आता ह्याच्यात आपण मी इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण, कोथिंबीर मी सगळ्यात शेवटी घालते कारण आता आपल्याला ह्याच्यात ताक मिक्स करायचं आहे. आता आपण ताक करूया. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही घेऊ शकता. दही जरा पाणी घालून असं चांगलं त्याला पाण पाणीसर करून घ्यायचं आणि त्याच्यात मिक्स करायचं. आता आपली आंबील रेडी झालेली आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालतो.
तर आता आपली ही आंबीलची रेसिपी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपली थंडगार आणि पौष्टिक अशी आंबील तयार झालेली आहे. तुम्ही दिवसातून एक दोन ग्लाससुद्धा घेऊ शकता. लहान मुलांना पासून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही ही आंबील देऊ शकता. अतिशय पौष्टिक असते ही आणि अतिशय थंडावा आपल्या शरीरामध्ये आपल्याला देत असते. तर अशीच रेसिपी माझी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.